ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे महिपतने प्लॅन केलेला असतो. महिपतने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता प्रतिमाला पूर्णपणे आपण ठार मारायची, पण या सगळ्यामध्ये आरोप आला पाहिजे तो म्हणजे प्रियावरती. प्रियावरती हा आरोप आला म्हणजे एकाच वेळेला दोन कामं होतील. सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे प्रतिमाचा पूर्णपणे नायनाट होईल. प्रतिमाचा नायनाट झाल्यावरती या सगळ्याचा जो काही ब्लेम येईल तो कुणावरती येणार, तर तो येणार इकडे प्रियावरती. प्रियावरती ब्लेम आल्यावरती मग आपल्याला पुढचं काम करायला सोपं जाईल, जेणेकरून प्रियाची या घरातून हकलपट्टी होईल. प्रियाची हकलपट्टी होईल, प्रतिमा या जगातून जाईल. हे सगळं जरी सोपं वाटत असलं तरी या गोष्टी खूप खूप कॉम्प्लिकेटेड असतात, याची कल्पना नागराजला असते. कारण जर प्रियाला या सगळ्यात अडकवलं तर कदाचित प्रियासुद्धा आपल्याला बॅकफायर करू शकते आणि या सगळ्यामध्ये अडकवू शकते आणि मग नंतर आपल्याला काहीच करता येणार नाही. यासाठी आता आपल्याला एक गोष्ट केली पाहिजे आणि ती ती म्हणजे या सगळ्यामध्ये आता मात्र प्रियाला विश्वासात घेतलं पाहिजे. पण प्रियाला जरी विश्वासात घेतलं तरीसुद्धा प्रिया डंख मारायचा तो मारणार. नागराज थोडासा अस्वस्थ असतो. काय करावं काय करू नये या सगळ्या गोष्टीचा त्याला जरा स्ट्रेस आलेला असतो. त्यातच त्याला महिपत सांगत असतो, काहीही गरज नाही आहे, कोणत्याही गोष्टीचा स्ट्रेस घेऊ नकोस. या सगळ्यामध्ये आता मात्र आपण या प्रियाचा काटा काढायचा. इकडे आता मधुभाऊंची जाण्याची वेळ जवळ आलेली असते. मधुभाऊ कुसुमला फोन करतात. कुसुमला फोन करून मधुभाऊ सांगायला लागतात, आता मला साऊबाळाच्या घरी राहायला खूप ऑकवर्ड वाटते. म्हणजे मला तर बरं वाटतंय गं, साऊबाळाचा संसार बघता बघता हे सगळे लोक खूप माझ्याशी आनंदाने वागत आहेत. पण तरीसुद्धा आता किती दिवस मी इथे राहणार? मला इथे राहायला जरा म्हणजे थोडंसं ऑकवर्ड वाटतंय, त्यामुळे आता मला इथून घेऊन जा. कुसुम सांगते, हो मधुभाऊ, मी तुम्हाला नक्कीच इकडून घेऊन जाईन. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे कुसुम विचार करते की मी जर का मधुभाऊंना घेऊन आले तर या सगळ्यामध्ये सायलीला तिच्या मनातली गोष्ट सांगताना आता जरा जास्तच घाई करायला लागेल, कारण आत्ताच्या म्हणजे मधुभाऊ यायच्या आधी या सगळ्यामध्ये तिने सगळी ही गोष्ट सांगायला पाहिजे आणि तरच मात्र आता तिला या सगळ्यामध्ये मला बोलायला पाहिजे. असं म्हणत इकडे आता कुसुम थोडीशी अस्वस्थ होते आणि ठीक आहे मधुभाऊ, मी तुम्हाला लवकरात लवकर न्यायला येईन असं मधुभाऊंना सांगते. त्यानंतर सायलीला फोन करते आणि सायली, तू लवकरात लवकर तुझ्या मनातली गोष्ट मधुभाऊंना सांग, कारण या सगळ्यामध्ये मधुभाऊ जरा आता घाई करायला लागले, त्यांना आता घरी यायचं आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की तू मधुभाऊंच्या तिकडून येण्याच्या आधीच ही गोष्ट घरात सांगितलीस, म्हणजे अर्जुन सरांशी क्लिअर केलीस ना, तर मला वाटते बरं होईल. असं म्हटल्यावरती इकडे आता सायली सांगते, कुसुमताई खरं सांगू का, तर ॲक्च्युली त्यांनीच मला पहिल्यांदा आता एक अशी चिठ्ठी लिहून पाठवले आणि ती म्हणजे I love you Sayali अशा नावाची चिठ्ठी आहे. मला माहीत नाही आहे की खरंच त्यांनी लिहिले की कुणी लिहिले, पण त्यांनीच लिहिलेली असावी. कुसुमताई, मला असं वाटते की या सगळ्यामध्ये ते सुद्धा माझ्या आता प्रेमातच आहेत, पण तरीसुद्धा एकदा मी कन्फर्म करेन की नक्की अर्जुन सरांनीच ती चिठ्ठी मला लिहिले नाही लिहिले, जे काही आहे ते मी कन्फर्म करते आणि त्यानंतर मी तुला कळवते. असं म्हणत आता सायलीने चिठ्ठी वाचलेली असते, पण ती अर्जुन सरांची चिठ्ठी आहे किंवा अर्जुन सरांची चिठ्ठी नाही आहे याबद्दल तिला आता अजून काही नक्की कन्फर्म माहीत नसतं. त्यामुळे सायली सध्या काहीच बोलत नाही आणि आता ती फक्त कुसुमताईला सांगते की तू फक्त वाट बघ, मी लवकरात लवकर अर्जुन सरांना माझ्या मनातली गोष्ट सांगणार. असं दोघींचं बोलणं होतं. मग आता ज्या वेळेला मधुभाऊ जाण्यासाठी निघतात, सायली त्यांची बॅग पॅक करत असते. त्याच वेळेला सायली मधुभाऊंना सांगत असते, मधुभाऊ या सगळ्यामध्ये मला तुमची काहीतरी आठवण द्या ना. तुम्ही तिकडे चाललात तर मला आता जर का तुमची कधी आठवण आली तर मला ते पाहता येईल. यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा एक आठवण मी तुला देऊ शकतो आणि ती म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुला ही आठवण देऊ शकतो की तू तू न ज्या वेळेला मला आता सापडली होतीस किंवा ज्या वेळेला तू मला भेटली होतीस त्यावेळेला मी तुझ्यासोबत काढलेला फोटो, हा फोटो मी तुला नक्कीच देऊ शकतो. असं म्हटल्यावरती सायली खूपच खुश होते आणि आता सायली म्हणते, खरंच मधुभाऊ तुम्ही मला तो फोटो द्याल? यावरती मधुभाऊ म्हणतात, हो बाळा, तू बिलकुल काळजी करू नकोस या सगळ्यामध्ये. त्यावरती मधुभाऊ सायलीला तो फोटो देतात. सायलीला तो फोटो दिल्यावरती आता त्यामध्ये ॲक्च्युली सायली ही छोटी तन्वी असते. सायली म्हणते, मधुभाऊ अहो हा माझा फोटो आहे का? मधुभाऊ म्हणतात, हो बाळा. यावरती सायली म्हणते, नाही मधुभाऊ, काहीतरी तुमचा आता गोंधळ होतोय. मधुभाऊ म्हणतात, माझा आणि माझा कसला गोंधळ? नाही ग साऊ बाळा, माझा कसलाही गोंधळ होत नाहीये. या सगळ्यामध्ये मी जे तुला सांगतोय तेच खरं आहे. हा फोटो तर तन्वीचा आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा तुझा काहीतरी गैरसमज होतोय. सायली म्हणते, अहो मधुभाऊ आपल्या घरामध्ये अनेक फोटो आहेत. मधुभाऊ म्हणतात, मी नाही पाहिले. सायली म्हणते, आपण त्या दिवशी स्टोअर रूममध्ये गेलो होतो बघा, त्या स्टोअर रूममध्ये सुद्धा आता एक छोट्या तन्वीचा फोटो आहे आणि हा फोटो मी तुम्हाला कम्पेअर करून दाखवू शकते की ही तीच तन्वी आहे ज्या तन्वीला आता या सगळ्यामध्ये म्हणजे इकडे या घरातून ती गेली होती. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही ग. मग सायली सांगते, चला मधुभाऊ, तुमचा जर का विश्वास नाही, मी तुम्हाला दाखवते. असं म्हणत ती मधुभाऊंना घेऊन तिकडून जाते आणि ती मधुभाऊंना म्हणते, हे बघा मधुभाऊ, अहो हा बघा फोटो. मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा, अगं हा तुझा फोटो आहे. सायली म्हणते, कसं शक्य आहे मधुभाऊ, तुम्ही मला एक गोष्ट सांगा, या सगळ्यामध्ये ही या घरची मुलगी आहे आणि ही तन्वी आहे, तन्वीचा फोटो ह्या घरात असून माझा कसा असू शकतो? मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड झालेली आहे किंवा काहीतरी चुकतंय म्हण, काहीतरी बिघडतंय म्हण. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, पण मधुभाऊ काय बिघडलंय, काय चुकलंय? मधुभाऊ म्हणतात, मला खरंच माहीत नाहीये काय बिघडलंय किंवा काय चुकलंय, पण काहीतरी चुकलंय. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ मला असं वाटतंय ना की आपण हे सगळं पूर्णाजी समोर घेऊया का? मग तिकडे असलेला फोटो, असलेले दुसरे अल्बममधले फोटो, हे सगळं आता सायली घेते. सायली ते घेते आणि त्यानंतर मग सायली आणि मधुभाऊ बाहेर येतात. मधुभाऊ हातामध्ये फोटो घेऊन येतात. त्यावरती आता तिकडे विमल म्हणते, सायलीताई काय झालं? यावरती सायली म्हणते, विमलताई पूर्णाजी कुठे आहेत? मला पूर्णाजींना भेटायचं आहे, कारण या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे. त्यावरती विमल म्हणते, ताई गडबड कसली गडबड? मग मात्र सायली सांगायला लागते, म्हणजे ना या सगळ्यामध्ये काहीतरी चुकलंय. तर आता तिकडे ती सांगते की हा जो तन्वीचा फोटो पाहतायत ना मधुभाऊ, तर मधुभाऊंच्या पॉकेटमध्ये ऑलरेडी छोट्या तन्वीचा फोटो आहे आणि तो फोटो ते सांगतात माझा आहे, काहीतरी चुकलंय. आता सगळ्यांना जरा धक्काच बसतो, म्हणजे इकडे सगळ्यात मोठा धक्का बसतो तो कुसुमला, सुमन विमलला. विमल म्हणते, कसं काय शक्य आहे हे सगळं? त्यावरती सायली म्हणते, मला सुद्धा खरंच कळत नाहीये की हे कसं शक्य आहे, काय शक्य आहे. आणि त्यामुळे आता ना मधुभाऊ ज्या वेळेला भेटतील ना इकडे त्याच वेळेला आपण बघूया, असं म्हणत दोघीजणीसुद्धा पूर्णाजीच्या इकडे येत. मग त्याच वेळेला डायनिंग टेबलवरती पूर्णाजी आणि मधुभाऊंची भेट होते. मधुभाऊंना आता इकडे पूर्णाजीशी बोलायचं असतं. मधुभाऊ पूर्णाजीला म्हणतात, अन्नपूर्णा मॅडम, मला तुम्हाला काही सांगायचं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये जो काही तुमच्या इथे तन्वीचा फोटो आहे, तर हा फोटो तुम्ही बघताय का? तो फोटो दाखवल्यावरती पूर्णाजी म्हणते, अच्छा हा फोटो ना, हा फोटो तर आमच्या तन्वीचा. यावरती आता मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, हा फोटो साऊबाळा मला जेव्हा भेटली होती ना तेव्हाच आहे. काहीतरी गडबड होते, काहीतरी या सगळ्यामध्ये चुकते, पण काय चुकतंय मला खरंच कळत नाहीये, तुम्ही एकदा नीट तपासून बघा. यावरती इकडे आता मधुभाऊंना पूर्णाजी सांगायला लागते, काय चुकणार आहे ह्याच्यामध्ये? म्हणजे खरं सांगू का तर मला नाही वाटत की ह्या सगळ्यामध्ये काही चुकतंय. मला असं वाटतंय की बरोबर आहे ना, हा तन्वीचा फोटो आहे, तुम्ही चुकून सायलीचा म्हणत असाल. मधुभाऊ म्हणतात, कसं शक्य आहे की हा फोटो मी सायलीचा म्हणणं आणि मी पुन्हा एकदा चुकणं? नाही आहे, खरंच सांगतोय मी, हे सगळं असंच आहे. या सगळ्यामध्ये आता मात्र ही साऊबाळा आहे. पूर्णाजीला जरा धक्काच बसतो. मधुभाऊ काय बोलतायत, मधुभाऊ कुणाच्याबद्दल बोलतायत, पूर्णाजीला काहीच कळत नसतं. आणि मग मात्र पूर्णाजी आता मधुभाऊंना म्हणते, थांबा, आपण या सगळ्यामध्ये ना आता आधी रविराजांची भेट घेऊया. रविराजांची भेट घेतल्यावरती मगच आपल्याला जे काही सत्य आहे ते सत्य समजेल. आता रविराजांना बोलवलं जातं. आता मधुभाऊ तो फोटो, तन्वीचा फोटो हे सगळं रविराजांच्या समोर आणतात आणि पॉकेटमधला फोटो पाहून रविराज आणि पूर्णाजीसुद्धा हादरते. इकडे प्रियाला अस्मिता फोन लावून घडलेला सगळा प्रकार सांगते. प्रियाला फोन सांगितल्यावरती प्रिया गडबडते आणि प्रिया धावत पळत आता मात्र डॉक्युमेंट्स बघायला जाते. म्हणजे या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी हे डॉक्युमेंट्स बदलणं हे तिचं काम असतं. तोपर्यंत अर्जुन तिचा पाठलाग करतो आणि आता अर्जुनने पाठलाग करताना प्रियाला पकडलेली असते. इकडे मधुभाऊंनी पूर्णाजी आणि आता अन्नपूर्णा मॅडम समोर सत्य आणल्यावरती काय घडणार पाहणं रंजक.